सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील यांच्यासह 11 जणांची शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली.
मोहोळ पंचायत समितीच्या सभागृहात मीटिंग सुरू असताना 50 ते 60 लोक येऊन विषयपत्रिकेवरील विषयांवर चर्चा न करता आधी वृद्धाश्रमाचा ठराव पारित करा, मगच सभेचं कामकाज सुरू करा, तत्कालीन सभापती समता गावडे यांच्यावर दबाव टाकून त्यांना कामकाज करण्यापासून रोखण्यात आलं होतं. आमचा विषय आधी घ्या, अन्यथा तुम्ही सभागृहाबाहेर जा म्हणून दबाव टाकल्याप्रकरणी पोलीस आले असता त्यांनाही अडथळा केल्याप्रकरणी एकूण 11 संशयित आरोपींविरुद्ध मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही फिर्याद राजकीय द्वेषापोटी दिल्याचं सिद्ध करत सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील यांच्यासह 11 जणांची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. याबाबत हकीकत अशी, 4 सप्टेंबर 2017 रोजी पंचायत समिती मोहोळ इथं मीटिंग ठेवण्यात आली होती. यावेळी अजिंक्यराणा पाटील, जालिंदर लांडे, ज्ञानेश्वर चव्हाण, सिंधू वाघमारे यांची उपस्थिती होती. दरम्यान धनाजी गावडे, बाळासाहेब गावडे, कालिदास गावडे, समाधान कारंडे, नागेश साठे, ब्रह्मदेव चव्हाण, मुकेश बचुटे यांच्यासह 50 ते 60 लोक सभागृहात आले. त्यांनी शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी 11 आरोपींविरुद्ध मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याप्रसंगी 4 साक्षीदारांच्या साक्षी घेण्यात आल्या. आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायालयानं सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणी आरोपींतर्फे ॲडव्होकेट महेश जगताप, ॲडव्होकेट सागर चौरे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट देशपांडे यांनी काम पाहिलं.
दिनांक 4/8/2017 रोजी दुपारी 2 वाजता मोहोळ पंचायत समिती या ठिकाणी मीटिंग बोलवण्यात आलेली होती. त्यावेळेला सदर मीटिंगला मोहोळ तालुक्याचे युवा नेते अजिंक्यराणा पाटील तसेच इतर सदस्य जालिंदरभाऊ लांडे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली चव्हाण, सिंधुताई वाघमारे हे या मीटिंगला हजर होते. त्यावेळेला त्या ठिकाणी 50 ते 60 अनोळखी लोक त्यांचे समवेत कृषी उत्पन्न समितीचे माजी सभापती नागेश साठे, मुकेश बचुटे, कालिदास गावडे, बाळासाहेब गावडे, धनाजी गावडे इत्यादी त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी सदर मीटिंगचे कामकाज थांबवा आणि या लोकांचा जो ठराव आहे, वृद्धाश्रमाचा ठराव त्यांनी मांडलेला होता, तो ठराव पारित करा, अन्यथा आम्ही कामकाज होऊ देणार नाही आणि तुम्हाला इथं थांबू देणार नाही, तुम्ही या सभेतून निघून जायचं, असा त्या ठिकाणी पवित्रा घेतलेला होता आणि या सभेचं कामकाज थांबवलेलं होतं. त्यांना सरकारी काम केल्यापासून रोखण्यात आलेलं होतं. त्याच वेळेला त्या ठिकाणी पोलिसांना पाचारण करण्यात आलं आणि पोलिसांना देखील त्यांनी रोखलं. अशा आशयाची मोहोळ पोलिसात तत्कालीन सभापती समता गावडे यांनी फिर्याद दिलेली होती. या कामी मेहरबान न्यायालयात केस चालली, त्यामध्ये एकूण 4 साक्षीदार तपासण्यात आले. त्यावेळेला आम्ही मेहरबान कोर्टामध्ये सदरची केस ही राजकीय द्वेषातून झालेली असून यामध्ये चारही साक्षीदारांच्या जबाबामध्ये विसंगती आहेत असे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. न्यायालयाने तो युक्तिवाद मान्य केला आणि सर्व अजिंक्यराणा पाटील यांच्यासह सर्व 11 आरोपींची सबळ पुराव्याविना निर्दोष मुक्तता केली.